Pune Daund तालुक्यातील देशमुखवाडी या ठिकाणी संतराज पालखी प्रस्थान करण्यात आले. वारी पंढरीची वारी ज्ञानबा तुकाराम, गेनबा तुकाराम व टाळाचा मृदुंग आवाजाविना बालवारकऱ्यांनी जयनामाच्या घोषात पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. जिल्हा प्राथमिक देशमुखवाडी शाळा बालगोपाळांनी पायी दिंडी संतराज महाराज पालखीचे वसंतराज महाराज पालखी भाविकांनी देशमुखवाडी या ठिकाणी प्रस्तावनाबाबत व ग्रामस्थांनी वारकरी भक्तांनी चांगला विद्यार्थ्यांना प्रतिसाद दिला व यावेळी पालखीचे नियोजन शाळा मुख्याध्यापक सौ नंदाताई जगताप, आयोजन राजेंद्र शितोळे गुरुजी यांनी केले. या पालखी सोहळ्याच्या निमित्ताने देशमुखवाडीतील ग्रामस्थ, महिला भगिनी पालखीच्या दर्शनास गर्दी केली. हरिभक्त महाराज नामदेव महाराज साठे, चोपदार एकनाथ शेलार, विजय रंधवे, मच्छिंद्र लोखंडे व बाबू मदने. संतराज महाराज पालखीचे मानकरी बैलजोडीचे सुभाषराव शेलार, रमेशराव शेलार यांची मानाची बैलजोडी पालखीला उपलब्ध झाली. संतराज महाराज पालखी सोहळा अठ्ठावन्न वर्ष पूर्ण होत आहे. यावेळी देशमुख वाडी व पाडवी ग्रामस्थांनी व महिला भगिनींनी संतराज महाराज पालखीचे दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात रांगा लावल्या होत्या. यावेळी ग्रामस्थ प्रकाश शितोळे, दिलीप शितोळे, सोमनाथ शितोळे व रेखाताई शितोळे, अशोक शितोळे, सौ जनाबाई शितोळे, सौ दीपालीताई शितोळे, वसुंधरा शितोळे, कांताबाई शितोळे, लालासाहेब शितोळे, प्रकाश शितोळे, पानमळा अमरसिंग शितोळे, शि केतन शितोळे, संदीप शितोळे, माजी सरपंच, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. संतराज महाराज पालखीच्या भक्तगणांना चहापाणी व नाश्त्याची अवस्था माजी सैनिक संदीप शितोळे फौजी यांनी व्यवस्था केली. वृत्तसंकलन प्रमोद शितोळे, पुणे.